आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये आत्मनिर्भर, मेक इन इंडिया, याचबरोबर निर्गुंतवणुकीकरण यापेक्षा रोजगार निर्मितीकडे कल असल्याचं लक्षात येतं. आणि कशी गुंतवणूक केली पाहिजे तर सामान्य गुंतवणूकदारांना ज्यांना Share Market म्हणजे काय आहे, इथं गुंतवणूक कशी करता शकते अजिबात कल्पना नाही आहे, पण येणाऱ्या प्रगतीचा, मार्केटमध्ये होऊ शकणाऱ्या वाढीचा फायदा घ्यायचा असेल तर काय करता येऊ शकतं. दिग्गज गुंतवणूक गुरु वॉरन बफेट म्हणतात, एकोणीसशे तीस साली त्यांचा अमेरिकेत जन्म झाला आणि त्यांना लॉटरी लागली, कारण तिथून पुढे देशानं विकास केला, वॉरन बफेट यांनी तिथे गुंतवणूक केली आणि त्यांना उत्तम परतावा मिळाला. आज भारताचा विचार केला तर आपल्या सर्वांना मी असं म्हणू शकेन की लॉटरीच लागलेली आहे. आजचा दिवस एक महत्त्वाचा दिवस, कारण आज देशाचा अर्थसंकल्प जाहीर झालेला आहे. आता जेव्हा बजेट अर्थसंकल्प आपण विचार करतो तेव्हा सामान्य माणूस हा विचार करतो कसा? पहिल्यांदा आपण बघतो आपल्याकडे पैसे किती येणार आहेत म्हणजे जमा, आणि आपण त्यातून खर्च किती करणार आहोत. जेवढे जमा आहेत त्याला धरूनच, त्याचा विचार करूनच आपण पैसा खर्च करत असतो. जेव्हा देशाचा अर्थसंकल्प जाहीर होतो, बजेट डिक्लेअर होतं, तेव्हा असाच विचार केला जातो का आणि त्यात वेगळं काय घडतं? जेवढी जमा रक्कम असते याच्यापेक्षा देखील जास्त खर्च होऊ शकतो देशाच्या अर्थसंकल्पामध्ये, आणि विकसनशील देशामध्ये हे होणं खूप स्वाभाविक असतं. आता समजून घेऊया की देशाकडे जो पैसा येतो तो येतो कशा माध्यमातून? कर, टॅक्स, टॅक्सच्या माध्यमातून हा पैसा येतो. त्याचबरोबर ज्या सरकारी कंपन्या आहेत त्यांच्या उत्पन्नातून देखील हा पैसा मिळत असतो. म्हणजे उत्पन्न सरकारकडे येत असतं, तो सरकारनं खर्च कुठं करायचा, कसा केला जाणार आहे, म्हणजे रुपया कसा येणार आहे आणि रुपया कसा जाणार आहे, हे बजेटमध्ये डिस्कस केलं जातं, बजेटमध्ये सांगितलं जातं. आता जो पैसा येणार आहे त्याच्यापेक्षा जास्त खर्च का केला जातो? कारण देशाला प्रगती करायची असती. देशाला विकास करताना अशा गोष्टींचे निर्णय घ्यावे लागतात. तर जी जमा रक्कम आहे त्याच्यापेक्षा जो खर्च जास्त केला जातो यातल्या मधल्या फरकाला तूट असं म्हणतात, वित्तीय तूट. आता ही वित्तीय तूट किती असावी ह्याचे काही परिमाण आहेत, थोडक्यात समजून घेऊया. आपण मोठे मोठे शब्द ऐकतो जी डी पी, थोडक्यात समजून घेऊया जी डी पी म्हणजे काय. समजा एक कंपनी आहे, पेन बनवणारी कंपनी आहे, एक पेन दहा रुपयात ती विकते. अशी ती कंपनी समजा शंभर पेनं बाजारात विकते, शंभर पेनं बाजारात विकते, शंभर गुणिले दहा म्हणजे टोटल या कंपनीची पेनांची विक्री एक हजार रुपयांची होते. म्हणजे या कंपनीतून एक हजार रुपयांच्या पेनांची विक्री होते. एकच कंपनी देशामध्ये नसते, अशा अनेक कंपन्या देशांमध्ये असतात. या सगळ्या कंपन्यांमार्फत मिळून जितकी विक्री होतीये, टोटल विक्री होतीये, यालाच आपण म्हणतो जी डी पी.
आता ह्या ज्या जी डी पीचा आकडा आहे याच्या किती टक्क्यामध्ये देशाची वित्तीय तूट असली पाहिजे, जे आपण मगाशी बघितलं की जमा किती होतोय आणि खर्च किती करायला लागतोय. जेवढी रक्कम जमा होतीये त्याच्यापेक्षा जास्त खर्च करायला लागत आहे. समजा शंभर रुपये जमा होत आहेत आणि एकशे चार रुपये खर्च करायला लागत आहेत तर चार रुपये ही तूट आहे. जेवढा देशाचा जी डी पी आहे त्याच्या साधारण चार ते पाच टक्के ही वित्तीय तूट किंवा डेफिसिट ठेवण्याचा अर्थसंकल्पात प्रयत्न असतो. आता दोन हजार एकोणीसपासून जर आपण डेटा ॲनालिसिस केला, आकड्यांचं विश्लेषण केलं तर असं लक्षात येईल कोविडच्या काळात जर उत्पादनच नव्हतं तर या काळामध्ये ही वित्तीय तूट वाढणं खूप स्वाभाविक होतं, कारण देशामध्ये खर्च करायला लागणार होता मात्र उत्पन्न तेवढं येणार नव्हतं, कारण कंपन्या बंद होत्या, लॉकडाऊन झाले होते. त्यावेळेला हा आकडा सात आठ टक्क्याच्या आसपास जाणं खूप स्वाभाविक होतं. यानंतरच्या चॅलेंजिंग काळात सुद्धा आत्ताच्या अर्थसंकल्पाचा विचार केला तर हा आकडा साधारण चार ते साडेचार टक्क्याकडे, म्हणजे जेवढा अपेक्षित आहे त्या टक्क्याकडे आलेला आहे. म्हणजे वित्तीय तूट सांभाळत देशाला प्रगतीपथावर ठेवण्याचं काम या बजेटमध्ये केलेलं असतं, त्यासाठी आखणी केलेली असती. आता या बजेटची स्पेशालिटी काय आहे, या बजेटमध्ये कोणत्या प्रकारे विचार केला गेला याच्यावर आपण विचार करूया. आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये आत्मनिर्भर, मेक इन इंडिया, याचबरोबर निर्गुंतवणुकीकरण यापेक्षा रोजगार निर्मितीकडे कल असल्याचं लक्षात येतं आहे. म्हणजे निवडणुकीपूर्वीचं जर बजेट अध्ययन केलं तर आपल्याला लक्षात काय येतं की कुठल्याही देशाला विकास करताना सगळ्यात मोठा खर्च जो करावा लागतो तो म्हणजे पायाभूत सुविधांवर. ग्रामीण भागांमध्ये सुद्धा, ज्याला आपण लास्ट माईल डिलिव्हरी म्हणतो, म्हणजे खेड्यापाड्यांमध्ये सुद्धा संपूर्ण उत्पादन पोचण्यासाठी दळणवळण पोचणं खूप आवश्यक असतं. तर पायाभूत सुविधांवरती खर्च केला गेला, मोठ्या प्रमाणात खर्च होत असेल तर देश विकास करत असतो. आज जेवढी गुंतवणूक या पायाभूत सुविधांवरती अर्थसंकल्पामध्ये निवडणुकीपूर्वी सांगितली होती, आज तेवढ्याच आकड्याची तेवढ्याच प्रमाणात पायाभूत सुविधांवरती याही पुढच्या पानावरून मागच्या पानावरून पुढे येत खर्च करण्याची वृत्ती या अर्थसंकल्पात दिसतीये. पण जो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम किंवा आपण म्हणूया समस्या होती बेरोजगारीची, ही बेरोजगारीची समस्या सॉल्व्ह करण्यासाठी, यातून उपाययोजना काढण्यासाठी सरकारने या बजेटमध्ये पाच वेगवेगळ्या उपाययोजना केलेल्या दिसत आहेत, ज्याच्यामध्ये ट्रेनिंग सेंटर उभारणे, हब अँड स्पोक मार्फत, म्हणजे एक मेन सेंटर ठेवलं, त्याच्या आधारे छोटे छोटे दुसरे सेंटर काढले आणि बेरोजगारीतून बाहेर पडण्यासाठी जे युवा आहेत त्यांना तिथे ट्रेनिंग देण्यात आलं. लक्षात घेऊया की भारताची सगळ्यात मोठी जी पॉवर आहे ती आहे सगळ्यात मोठी क्रयशक्ती म्हणजे आज पस्तीस वर्षाखालचा पासष्ट टक्के जर आपल्याकडे लोकसंख्या असेल तर ही भारताची शक्ती झाली. पण हे जे मनुष्यबळ आहे, जे कमी वयाचं मनुष्यबळ आहे, ते मनुष्यबळ जर कुशल मनुष्यबळ असेल, म्हणजे प्रशिक्षित मनुष्यबळ असेल, तर देशाला प्रगतीची जी चाकं आहेत ती वेगानं फिरू शकतात. मग यासाठी यात उपाययोजना केलेल्या आहेत. या पाचपैकी आपण हे समजून गेलं पाहिजे, पाचपैकी दोन उपाययोजनांना देखील चांगल्या प्रकारे यश मिळालं तर बेरोजगारीची जी समस्या आहे ती सोडवण्यात हे सरकार यशस्वी होऊ शकेल असं आपण म्हणू शकतो. आता बेरोजगारी सोडवण्यासाठी या सर या बजेटमध्ये ज्या पद्धतीनं चेंजेस केले गेलेले आहेत त्याचबरोबर कॅपेक्स पण केले गेलेलं आहे, म्हणजे भांडवली गुंतवणूक पण केली गेलेली आहे. भांडवली गुंतवणूक जर चांगली होत असेल तर देशातल्या कंपन्या प्रगती करतात आणि देशातल्या कंपन्यांनी प्रगती केली तर आज गुंतवणूकदारांना चांगला शेअर मार्केटमधून परतावा मिळू शकतो. आता शेअर मार्केटकडे आपण वळूया. शेअर मार्केटमध्ये बजेटच्या दृष्टिकोनातून बजेटच्या दिवशी कसा विचार करावा? आता बजेटच्या दिवशी होतं काय, आकडेवारीचा अभ्यास केला तर समजून घेऊया. दोन हजार चौदापासून चोवीसपर्यंत जर आपण आकडेवारीचा अभ्यास केला तर मोदी इयर्समध्ये, मोदींच्या कालखंडामध्ये जे बजेट डिक्लेअर झाले ह्याचा जर विचार केला तर असं लक्षात येईल, पाचपैकी तीन वेळेला बजेटच्या दिवशी मार्केटनं सकारात्मक म्हणजे पॉझिटिव्ह परतावा दिलेला आहे. मात्र बजेटच्या नंतर एक महिन्यानं बघितलं आणि आकडेवारीचा अभ्यास केला तर असं लक्षात येतं, पाचपैकी चार वेळा बजेटनंतर एक महिन्यानी मार्केटनं निगेटिव्ह परतावा दिलेला आहे. आता काय करायचं? गुंतवणूकदारांनी बजेटचा विचार करून कसा निर्णय घ्यायचा? इथे आपल्याला गुंतवणूक गुरु बेंजामिन ग्राहम यांनी म्हटलेलं एक वाक्य लक्षात ठेवलं पाहिजे, in a short run market is a voting machine, but in a long run it's a weighing machine. थोडक्यात समजून घ्या ह्याचा अर्थ काय. बजेटचा जो इम्पॅक्ट आहे तो शॉर्ट टर्ममध्ये अल्पावधीसाठी मोठ्या प्रमाणात हालचाल दर्शवू शकतो, पण दीर्घावधीमध्ये जर सकारात्मक गोष्टी जास्ती झालेल्या असतील तर कंपन्यांची जी मिळकत आहे त्याच्यामध्ये वाढ होणार असेल तर त्या दृष्टीनं लाँग टर्मसाठी इन्व्हेस्ट केले गेले तर त्याच्यावरती आपल्याला पॉझिटिव्ह किंवा चांगला परतावा मिळू शकतो. आता बजेटचा विचार करूया शेअर मार्केटच्या दृष्टिकोनातून. हे जर आपण आणखी पुढे पाहायचं ठरवलं तर आपल्याला लाँग टर्मसाठी विचार केला पाहिजे, हे आपल्याला मगाच्या डेटातनं लक्षात आलं. म्हणजे एका महिन्याचा एका दिवसाचा विचार करण्याच्या ऐवजी किमान पाच वर्षाचा विचार केला पाहिजे. लाँग टर्म म्हणजे किमान पाच वर्षाचा विचार केला पाहिजे. आणि कशी गुंतवणूक केली पाहिजे तर सामान्य गुंतवणूकदारांना ज्यांना Share Market म्हणजे काय आहे, इथं गुंतवणूक कशी करता शकते अजिबात कल्पना नाही आहे, पण येणाऱ्या प्रगतीचा मार्केटमध्ये होऊ शकणाऱ्या वाढीचा फायदा घ्यायचा असेल तर काय करता येऊ शकेल, तर सगळ्यात उत्तम मार्ग आहे म्युच्युअल फंड.
म्युच्युअल फंड सही है असं आपण आपल्यासाठी कधी म्हणू शकतो? जोखीम आहे, जोखीम ओळखून कशी गुंतवणुकीचं प्लॅनिंग करू शकतो. म्युच्युअल फंडामार्फत गुंतवणूक करण्याच्या दृष्टीनं मी दोन फंडाचा तुम्हाला विचार करायला सांगू शकतो. एक आहे निफ्टी फिफ्टी आणि दुसरा आहे निफ्टी नेक्स्ट फिफ्टी. म्हणजे निफ्टी फिफ्टी म्हणजे भारतातल्या टॉपच्या पन्नास कंपन्या त्यात आहेत. निफ्टी नेक्स्ट फिफ्टी म्हणजे पुढच्या पन्नास टॉपच्या कंपन्या आहेत. म्हणजे तुम्ही टोटल भारतातल्या टॉपच्या शंभर कंपन्यांमध्ये इंडेक्सनुसार गुंतवणूक करताय. आज हा अत्यंत सुलभ सोपा मार्ग तुमच्यासमोर आहे. निफ्टी फिफ्टी इंडेक्स पण, निफ्टी नेक्स्ट फिफ्टी इंडेक्स पण, यात दर महिन्याला अगदी पाचशे हजार रुपयापासून तुम्हाला गुंतवणूक करता येऊ शकते. तर ह्याच्यामध्ये जर तुम्ही सिस्टमॅटिकली दर महिन्याला इन्व्हेस्ट केलेत, आज मार्केट वर आहे उद्या खाली आहे, या चिंतेतून मुक्त होऊन मार्केट वर खाली गेलं आणि जर मार्केट पाच वर्षामध्ये दहा वर्षामध्ये वधारलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये चांगला परतावा मिळू शकतो. याचबरोबर गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंटचा जर आपण विचार केला तर बजेटमध्ये आपल्याला लक्षात आलं असेल की जो टॅक्स रेट आहे तो अचानक कमी करण्यात आलेला आहे आणि यामुळे काही कंपन्यांच्या त्या रिलेटेड कंपन्यांच्या शेअरमध्ये आपल्याला वाढ झालेली दिसते. तर अशा कंपन्यांचा Share Market मध्ये गुंतवणूक करताना देखील तुम्ही विचार करू शकता. त्याचबरोबर सोन्याचा परतावा जो आपल्या इथे चांगला मिळू शकतो, सोन्याचा परतावा कसा मिळू शकतो थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतो की भारत जास्तीत जास्त सोनं बाहेरनं मागवतं, आयात करतं. याचबरोबर इथे सोन्यामध्ये आपण जेव्हा आयात करतो तिथे रुपी डॉलर इक्वेशन पण आपल्याला समजून घ्यायला लागतं. म्हणजे सोनं ही जर एक वस्तू आहे, कारण सोनं एक कंपनी नाही आहे, सोन्याच्या मिळकतीत हळूहळू वाढ होईल असं आपण म्हणू शकत नाही. म्हणजे सोनं ही जर एक वस्तू आहे आणि जर सोनं वस्तू असताना जर त्याचा रेट कसा वाढणार असा आपण विचार केला तर महागाईचा रेट जर प्रतिवर्षी चार पाच टक्क्यांनं वाढणार असेल तर त्या वस्तूचा रेट दरवर्षी चार पाच टक्क्यांनं वाढणं लॉंग रनमध्ये आपण अपेक्षित धरू शकतो. सोन्याचा विचार करता सोन्यामध्ये गुंतवणूक करावी का, बजेटचा विचार करता काय करावं, तर लक्षात घ्या, जर लॉंग रनमध्ये जर दीर्घावधीमध्ये साडेचार पाच टक्क्याचे महागाईचा रेट असेल, त्याचबरोबर भारत सोनं मोठ्या प्रमाणात आयात करत असेल तर एकंदरीत आयाती तर एकंदरीत आयात आणि महागाई या दोन्हीची सांगड घालता वार्षिक आठ ते नऊ टक्के सोन्यामध्ये दीर्घावधीमध्ये परतावा मिळणं हे अपेक्षित धरू शकतो. यामुळे सोन्यामध्ये सोव्हरेन गोल्ड बॉन्डमार्फत, गोल्ड ई टी एफ मार्फत देखील गुंतवणूकदार गुंतवणुकीचा विचार करू शकतो. तर मार्केटमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करणार असाल तर म्युच्युअल फंडाचा विचार करू शकता, सोन्याचा विचार करणार असाल तर सोव्हरेन गोल्ड बॉन्डचा विचार करू शकता. त्याचबरोबर डायरेक्ट Share Market मध्ये गुंतवणूक करणार असाल तर मार्केटमध्ये ज्या कंपन्या गुंतवलेल्या भांडवलावर पंधरा टक्क्यापेक्षा जास्त परतावा मिळवत आहेत, स्वतःच्या धंद्यात पैसे गुंतवून, ज्यांच्यावर कर्ज कमी आहे, ज्यांच्याकडे दहा दहा पंधरा पंधरा वर्ष धंद्यात काम केल्याचा अनुभव आहे, अशा अनेक चांगल्या कंपन्या भारतामध्ये इथून पुढे देखील प्रगती करायला समर्थ आहेत. अशा अनेक कंपन्यांचा आपण विचार करू शकतो. आज पायाभूत सुविधांवरती जर खर्च होणार असेल, भारतात जर पायाभूत सुविधा अर्थसंकल्पाचा विचार करता भारतात पायाभूत सुविधांवरचा खर्च होणार असेल तर पायाभूत सुविधांचा विकास होताना त्याच्यासाठी जी लागणारी सामग्री आहे या सामग्रीचा तुम्ही या सामग्री पुरवणाऱ्या कंपन्यांचा तुम्ही विचार करू शकता. यात पेंट इंडस्ट्री आली, ॲडेझिव्ज बनवणाऱ्या कंपन्याला पाईप इंडस्ट्री आली, याचा तुम्ही विचार करू शकता. आज बँकिंग क्षेत्राचा विचार केला तर मोदी काळामध्ये आणि मागच्या मागच्या टर्मचा जर पर्टिक्युलरली विचार केला तर आत्ताच्या अर्थसंकल्पाचा देखील विचार करता हे लक्षात येतं की एन पी एमध्ये घट झालेली आहे, ज्याला म्हणतात non performing assets. Non performing assets म्हणजे बँक जे कर्ज देते बँकेसाठी ती मालमत्ता असते, कारण कर्ज दुसऱ्याला दिल्यानंतर त्यातून मिळणारं व्याज हे बँकेची मिळकत असते. पण जर बँकेनं कर्ज दिलं आणि ते कर्ज वसूलच नाही झालं तर त्याला म्हणतात non performing assets for the bank, म्हणजे बँकेला त्या कर्जातून उत्पन्न मिळत नाही आहे. अशी जर कर्ज बँकेकडे जास्त झाली की ज्यातनं रिकव्हरीच होत नाही आहे तर ती बँक तोट्यात जाऊ शकते. आज ओव्हरऑल जे एन पी एचं प्रमाण आहे ते बँकिंग सेक्टरमध्ये कमी झालेलं आहे. ही बँक सेक्टरसाठी चांगली गोष्ट आहे. मग अशा ज्या बँकिंग सेक्टरमधल्या कंपन्या आहेत, मी भले ते प्रायव्हेट सेक्टरमधल्या जरी असतील, की ज्यांच्या मिळकतीत गेल्या पाच सहा वर्षात चांगली वाढ होतीये, जे ग्रामीण सेक्टरमध्ये ग्रामीण भागात देखील विकास करतायत, त्यांच्या शाखा वाढवतायत आणि ज्यांच्या शेअरमध्ये म्हणावी तेवढी वाढ झालेली नाही आहे, तिथं आज गुंतवणूकदार गुंतवणुकीचा विचार करू शकतो. म्हणजे पायाभूत सुविधांमध्ये आपण विचार केला तर पेंट कंपन्यांसारख्या कंपन्या आहेत, पाईप बनवणाऱ्या कंपन्यांसारख्या कंपन्या आहेत. बँकिंग सेक्टरमध्ये विचार केला तर प्रायव्हेट बँकांमध्ये ज्या बँका ग्रामीण भागामध्ये त्यांच्या शाखा वाढवत आहेत यांचा देखील आपण विचार करू शकतो. आज गोल्ड ज्वेलरी मार्केटचा विचार केला तर भारतामध्ये असंघटित मार्केटकडून संघटित मार्केटकडे, गोल्ड मार्केटकडे कस्टमरचा प्रेफरन्स शिफ्ट होतोय. म्हणजे आपण आजूबाजूला असलेल्या ओळखीच्या सोनाराकडून दागिने बनवणाऱ्यापेक्षा आज ब्रँडेड ज्वेलरी खरेदी करण्याकडं ग्राहकांचा कल वाढतोय. मग अशा क्षेत्रामध्ये ज्या कंपन्या आहेत की ज्या संघटित होऊन मोठ्या ब्रँड ज्यांनी एस्टॅब्लिश केलेला आहे, ज्या धंद्यातनं पंधरा टक्क्यापेक्षा जास्त रित्या उत्तम प्रॉफिट कमवत आहेत, अशा कंपन्यांचा गुंतवणूक करताना गुंतवणूकदार विचार करू शकतो. तर अशा ज्या उत्तम लीडर कंपन्या आहेत यात I T कंपन्यांचा देखील आपण विचार करू शकतो. ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठी भारतामध्ये जी संधी आहे की कुठं निर्माण झाली तर आपल्याकडे त्या पद्धतीचं मनुष्यबळ डेव्हलप होतं आहे, स्वस्तातलं मनुष्यबळ आणि ते कुशल करण्याकडं या अर्थसंकल्पात संकल्प पण दिसतोय. तर अशा कुशल मनुष्यबळाचा भविष्यात होणारा जो I T क्षेत्राला फायदा आहे त्याचा विचार करता I T क्षेत्रामध्ये देखील गुंतवणुकीचा आपण विचार करू शकतो. I T क्षेत्रामध्ये सध्या सगळ्यात मोठी थीम आहे क्लाउड मायग्रेशन. म्हणजे पूर्वी प्र बऱ्याचशा कंपन्यांना त्यांचा डेटा आपण ऐकून असू की सर्व्हर रूममध्ये मोठ्या मोठ्या कॉम्प्युटरमध्ये स्टोअर करायला लागायचा, कुठली माहिती आली तिथं स्टोअर करायला लागायची, ती मेंटेन करायला लागायची. आज जग तिथून शिफ्ट होत आहे, म्हणजे तो डेटा मोठ्या सर्व्हर रूममधल्या कॉम्प्युटरमध्ये ठेवण्याच्या ऐवजी नेटवर ठेवण्याची सुविधा झालेली आहे आणि नेटवर सुविधा देणाऱ्या अनेक कंपन्या आहेत. मग हा डेटा तिथं शिफ्ट करून देण्यासाठी I T कंपन्यांची मदत घ्यावी लागते आणि ही मदत इथं संपत नाही आहे. एखाद्या I T कंपनीला एखाद्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीने हे काम दिलं, तर ते काम पुढं वाढत जातं. म्हणजे आज डेटा तिथं शिफ्ट झाला, मग त्या डेटाचा वापर करून मार्केटिंग कसं करायचं, अशी अनेक कामं या I T कंपन्यांना पुढं मिळत जाणं अपेक्षित आहे. म्हणजे सामान्य गुंतवणूकदार जर Share Market मध्ये गुंतवणूक करणार असेल बजेटनंतर किंवा येणाऱ्या भविष्यातल्या भारतात होणाऱ्या प्रगतीचा विचार करता, तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे इंडेक्स फंडामार्फत तुम्ही सिस्टमॅटिकली दर महिन्याला इन्व्हेस्ट करू शकता, गोल्डमध्ये देखील इन्व्हेस्ट करू शकता. त्याचप्रमाणे डायरेक्ट इन्व्हेस्ट करणार असाल तर ज्या कंपन्या धंद्यातून पंधरा टक्क्यापेक्षा जास्त कॅपिटल कमवत आहेत, येणाऱ्या भारतातील प्रगतीचा लाभ घेऊ शकतात, अशा विविध कंपन्यांमध्ये, लीडर कंपन्यांमध्ये डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ करून उत्तम रिटर्न मिळवू शकतात. आता उत्तम रिटर्न म्हणजे किती अपेक्षित ठेवावी, तर लक्षात घ्या, वार्षिक बारा ते चौदा टक्के रिटर्न मिळवणं हे उद्दिष्ट ठेवून ज्या कंपन्या बारा ते चौदा टक्क्यांना स्वतःच्या प्रॉफिटमध्ये ग्रोथ करू शकतात लाँग रनमध्ये, अशा कंपन्यांचा सामान्य गुंतवणूकदारांनी गुंतवणूक करण्याचा या अर्थसंकल्पानंतर जरी विचार केला किंवा संकल्प केला तरी गुंतवणूकदारांना उत्तम फायदा मिळू शकेल. दिग्गज गुंतवणूक गुरु वॉरन बफेट म्हणतात, एकोणीसशे तीस साली त्यांचा अमेरिकेत जन्म झाला आणि त्यांना लॉटरी लागली, कारण तिथून पुढे देशानं विकास केला, वॉरन बफेट यांनी तिथे गुंतवणूक केली आणि त्यांना उत्तम परतावा मिळाला. आज भारताचा विचार केला तर आपल्या सर्वांना मी असं म्हणू शकेन की लॉटरीच लागलेली आहे. अर्थसंकल्पाचा विचार केला तर मागच्या पावलावरून पुढे पुढचं पान पलटलं गेलेलं आहे, प्रगतीचं पान पलटत आहे, भारत प्रगती करत आहे. तर येणाऱ्या प्रगतीचा, होणाऱ्या प्रगतीचा गुंतवणूकदारांनी फायदा घेण्यासाठी किमान दरमहा सिस्टमॅटिकली मार्केटमध्ये धोका ओळखून जर गुंतवणूक केली तर त्यांचं स्वतःचं बजेट नक्की सुधारू शकेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.